जसं बाटलीचं झाकण लावतो आपण त्या पद्धतीने याला लावून घ्या. स्पेसिफिक दोन लॉक लागतात, एक फ्रंट वाईज लागतो, एक साइड वाईज लागतो. सध्या साइड वॉल अवेलेबल नसल्यामुळे इझिली मॅम सिंगल लॉक 10 ते 12 किलो पर्यंत वजन कॅरी करू.
एवढं वेट घेतं.
मध्ये 3 लॉक लागतात बेसिकली. हे आरामात तुम्हाला 30-32 किलो पर्यंत वजन कॅरी करून. ब्रश होल्डर्स येतील तुम्हाला, टूथब्रश, टूथपेस्ट वगैरे, किचन टिश्यू वगैरे लावायला. असं आडवं नको आहे आम्हाला, तर याला असं उभ्यामध्ये पण हे नॅपकिन वगैरे साठी रिंग, सोप केस आहे आपल्याकडे, साबण, स्टोरेजचे रॅक्स अवेलेबल आहेत. गृहोपयोगी वस्तू तुम्ही याच्यामध्ये इझी.
नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण आलेलो आहोत A1 collection मध्ये. आज मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे without drill kitchen home appliances. छान असा आजचा आपला व्हिडिओ असणार आहे. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार ताई, A1 collection मध्ये तुमचं स्वागत आहे. आपलं स्टॉलचं नाव आहे A1 collection, stall number 21. Vacuum base accessories येते आपल्याकडे. विदाऊट ड्रिलिंगचे आर्टिकल असतात सारेच्या सारे. भिंतीवरती कुठल्याही प्रकारचे खिळे वगैरे नाही मारावं लागत तुम्हाला. त्याच्यामुळे तुम्हाला बघा रेग्युलर लागणाऱ्या गोष्टी, हँड वॉश आहे, ब्रश होल्डर आहे, टिश्यू साठी हवं असेल, किचनचे टिश्यू हवे असतील, असे स्टोरेजचे रॅक्स अवेलेबल आहेत, कॉर्नरचे आर्टिकल अवेलेबल आहेत मॅम. त्याच्यामध्ये असं टॉवेलसाठी रॉड येऊन जातील ताई. आपले जे बोलतात ना रुमाल वगैरे अडकवायला, नॅपकिन अडकवायला, असे हुक्स अवेलेबल आहेत. याच्यामध्ये पण अजून खूप सारे आर्टिकल आहेत. डेमो बघून घ्या, इझी टू यूज आर्टिकल आहेत. जसं बाटलीचं झाकण कसं उघडतो आपण त्या पद्धतीची याची अटॅचमेंट आहे मॅम. आपल्या घरातल्या ज्या रेग्युलर टाईल्स असतील, मार्बल्स आहे, सनमायका आहे, लावताना बघा जस्ट जागा अशी कोरडी करा. हा व्हॅक्युम पॅड येतो आपला, याला क्लीन करायचा आहे. शक्य असेल थोडंसं धुवून काढा याला मोकळ्या पाण्यामध्ये, म्हणजे धूळ वगैरे वरची निघून जाते. असं पुसून घेतलं ना ताई, सुक्या फडक्याने पुसा. जिथे कुठे लावायचं असेल याला असं ठेवा, हलकसं मुडपा, आतमधली जी हवा आहे ना विथ the flow बाहेर पडेल. सेंटरला प्रेस करा, चारी साईडला फिरवून घ्या, गोल गोल फिरवा. हे झालं लॉक. वरतून कधी भिंतीवरती मॉइश्चर पकडलं तर ते आतमध्ये जाऊन जमा होणार नाही, खाली घसरणार नाही. यावरती लावली इथे कॅपिंग. हे जे मार्किंग स्लॉट आहे ना ताई, त्याच्यामध्ये पाहिजे ते आर्टिकल आपण ऍड करू शकतो. भले ते छोटं असेल, मोठं असेल, स्ट्रेट असेल किंवा असा कॉर्नर का असेल ना, मार्किंग मध्ये अडकवा. जसं बाटलीचं झाकण लावतो आपण त्या पद्धतीने याला लावून घ्या. एकदा असं वाटलं झाकण अजून फिरणार नाही, थांबून जा, मिनिटांमध्ये आर्टिकल ऍडजस्ट आहे आपलं. हे जे कॉर्नर आहे याला स्पेसिफिक दोन लॉक लागतात, एक फ्रंट वाईज लागतो, एक साइड वाईज लागतो. सध्या साइड वॉल अवेलेबल नसल्यामुळे एकावरती लावले आपण याला, तरी पण ते इझिली वजन कॅरी करू शकतात ताई.
असं नाही की फक्त ठेवून राहते, तुम्ही याला खेचून ओरबडून जोर जबरदस्ती जरी काढलत ना ताई तरी ते वजना कारणास्तव नाही घसरत मॅम. हे बघा,
एवढं वेट घेतं.
इझिली मॅम सिंगल लॉक 10 ते 12 किलो पर्यंत वजन कॅरी करतो. आता याच्यामध्ये अजून एक लॉक ऍड झाला ना ताई, होल्डिंग कॅपॅसिटी डबल होणार आहे त्याची. हे कॅपिंग जे आहे ना ताई वरचं, हे जोपर्यंत इथे घट्ट बसवलेलं आहे ना तोवर हे आर्टिकल निघत नाही, जागा सोडत नाही. सिंगल व्हॅक्युम लॉक 10 ते 12 किलो वजन इझिली कॅरी करतो. आता याच्यामध्ये जसं छोटे असतील ना त्यांना एक लॉक देतो. आता नॉर्मली आपल्या टिश्यूला वगैरे एवढं वेट फोर्सची गरज नसते, बट आपलं व्हॅक्युम कॉन्स्टंट असतं. अगदी मोठ्या अशा स्टोरेजच्या रॅक्स जरी घेतला ना ताई, सेम व्हॅक्युम लॉक वापरतो. आता हे मोठं जे आहे त्याच्यामध्ये 3 लॉक लागतात बेसिकली. हे आरामात तुम्हाला 30-32 किलो पर्यंत वजन कॅरी करून देतं. काहींमध्ये 4 लॉक सोबत पण राहतात. असे मोठे कॉर्नर घेतले त्यामध्ये 4 लॉक राहतात आपल्याला. इझी टू यूज आहे मॅम. तर असे ब्रश होल्डर्स येतील तुम्हाला टूथब्रश, टूथपेस्ट वगैरे ठेवायला. त्याच्यासोबत असा स्टँड पण राहतो आपला. अनब्रेकेबल मटेरियल असतं टोटली, कधी पडलं आपटलं याला कुठल्याही प्रकारचे चरे, स्क्रॅचेस, क्रॅक जात नाही. हँडवॉश घेतलं तरी त्याच्यासोबत बॉटल्स आपल्या अशा येतात. रेग्युलर बॉटल्स तुम्ही आपल्या ज्या मेडिकल मधल्या बॉटल्स असतात त्या देखील इझिली याच्यामध्ये अशा बसून जातात. हे बघा, त्या जे मेडिकल मधल्या बॉटल्स असतात ना त्या पण इथे बसून जातील. याच्यामध्ये असं आहे बघा, हे टिश्यू वगैरे लावतो ना आपण, किचनचे टिश्यू असतात आपले, किचन टिश्यू वगैरे लावायला. समजा टिश्यू नको आहे, किचनचा रुमाल असतो ना आपला, रुमाल लावा रादर दॅन तुम्ही त्या टिश्यू लावा. बरेच जणांचं काय असतं, आडवं नको आहे आम्हाला, तर याला असं उभ्यामध्ये पण तुम्ही लावू शकता, कमी जागेमध्ये ऍडजस्ट होतं. हे बाथरूम मधलं टिश्यू आपलं जे नॉर्मली टॉयलेट पेपरचा रोल वगैरे असतो तो लावण्यासाठी स्टँड येतो. हे नॅपकिन वगैरे साठी रिंग आहे, वॉश बेसिंग सिंकच्या बाजूला लावतो ना आपण, ते नॅपकिन ठेवायसाठी असं रिंग येऊन जाते ताई. सोप केस आहे आपल्याकडे, साबण वगैरे ठेवण्यासाठी सोप केस येऊन जातो.
प्रत्येकाची प्राइस रेंज काय चालू होती याच्यामध्ये सुरुवात?
ताई बघा, याच्यामध्ये 400 पासून स्टार्टिंग आहे दीदी, 1650 पर्यंत आर्टिकल येतात. याच्यामध्ये बघा असे स्टोरेजचे रॅक्स अवेलेबल आहेत. याच्यामध्ये पण साईज रेंज आहे 10 इंच, 15 इंच, 20 इंच, 5-5 इंचाने अपग्रेड होत जातात आहे. हे जसं याच्यामध्ये बोलतात ना साबण वगैरे ठेवायचं, शॅम्पूचे बॉटल, हँडवॉश वगैरे, अशा बऱ्याचशा गृहोपयोगी वस्तू तुम्ही याच्यामध्ये इझिली कॅरी करू शकता. आपलं डिस्पेन्सर असतं ना, बऱ्याच घरांमध्ये भांडी घासायला डिस्पेन्सर आलेले आहेत, त्या डिस्पेन्सर साठीचा हा स्टँड येतो मग.
हा कितीचा आहे?
लिक्विड सोप डिस्पेन्सरचा हा 600 रुपयाला राहतो मग. आता बघा, तुम्हाला स्टोरेज पाहिजे पण एवढं लांब जागा द्यायची नसेल, हे बघा असं लांब जागेमध्ये लावण्यापेक्षा कमी जागेमध्ये लावायचं तर असं लावू शकता तुम्ही.
बरोबर.
याच्यामध्ये पण टोटल 20 इंचाचा वर्किंग स्पेस येतो. याच्यामध्ये खाली 10 इंच, वरती 10 इंच, त्याच्यासोबत टोटल 3 लॉक सोबत राहतो हा सेट.
याला 3 लॉक येतात.
3 लॉक सोबत आहे मॅम. टोटल वेट कॅपॅसिटी असते 30 ते 35 किलोची.
30 ते 35 एवढूसा रॅक,
30 ते 35 किलो इझिली त्याच्यामध्ये कॅरी करू शकता तुम्ही.
बापरे.
सगळेच्या सगळे व्हॅक्युम बेस आणि विदाउट ड्रिलिंग राहतील मग. याच्यामध्ये बघा, बाथरूम मध्ये जो टॉवेल वगैरे लावतो ना, टॉवेल साठीचा रॉड येतो हा 2 फुटामध्ये आहे.
हे कॉर्नर्स येऊन जातील तुम्हाला, जे आपण याच्यामध्ये बघा, हे कॉर्नर असतात ना, किचनचा कॉर्नर आहे, बाथरूमचा कॉर्नर आहे, याच्यामध्ये पण काही तुम्हाला सायझेस अवेलेबल आहेत. हा छोटा येतो 8 बाय 8चा, याच्यापेक्षा मोठा हवा आहे तर मग 10 बाय 10चा कॉर्नर अवेलेबल आहे आपल्याकडे. आपला Contact नंबर आहे 7304671385 आहे. त्याच्यामधली कुठलीही गोष्ट लागली तुम्ही नक्कीच Contact करू शकता. आपला व्हॉट्सअपला देखील सेम नंबर राहणार आहे, सो तुम्ही व्हॉट्सअपवरती टेक्स्ट कराल तेवढं बेटर ऑप्शन राहील. Thank you.
Call करण्यापेक्षा व्हॉट्सअप करा, कारण एक्झिबिशन मध्ये बिझी आहात, हो ना?
हो. हो.
तर मंडळी, असा होता आजचा आपला व्हिडिओ. ऑर्डरसाठी Contact नंबर व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, व्हिडिओच्या स्क्रीनवर दिलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. आपण नक्कीच या नंबरवर ऑर्डर करू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.